करू नका. निव्वळ गाबूळ झालेल्या माणसाने अंगात भरभरी नाही महाराज, ती तुमच्या यावं असं या ठिकाणी महात्मा बसवेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, मन्मथ स्वामीच्या प्रार्थना करतो. विषय चांगला, संसार केला, संसार कळाला नाही. आता मी तुम्हाला विचारतो, संसारात सुख आहे का हो? ते भीतीला बसलेले हा? काय संसारात सुख आहे का? नाही. उद्या सकाळी सोडत तयार हाव का? बोलाय म्हणजे गोड वाटतंय. कोणी संसार सोडला महाराज? मी म्हणलं सोडिता सुटेना.
झाला झाला.
बोला भगवान पाटील. संसारात सुख नाही, सोडिता सुटेना, सुटच ना, जड झाला. आता भारी जड झालाय. जड कवा होतंय? जड सांगू कवा होतंय? आता तुम्हाला सांगतो, म्हातारपणी भजन करा वाटतंय. बघा तुम्ही नवयुवक तरुण आहे का इथं कोणी? पुणे पात करून ऐकलेला सलाम महाराज, तुम्हाला विनोद सांगला नाही. म्हातारपणी भजन करा वाटते, ती बी कवा कवा खोबऱ्याची वाटी थोबाड झालं तवा. डोळ्याला दिसेना, तोंडाला ऐकू येईना, तोंडात पोळी तोंड ओल्यामुळे तोंड होतंय. तवा शिव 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 म्हणा वाटते, आपा येईना. मनापा शिव शिव छू छू छू. आता कुत्रे अंगावर होईल बदमाश. अंगात धमक होती, देवानं तुला तारुण्य दिलं, तुला वैभव दिलं, तुला देव आठवला नाही, धर्म आठवला नाही, दान करता आला नाही, धर्म नीती सांभाळता आला नाही. आता म्हातारेपणी महाराज आमचे गडी तर लय भोळे संसारात. अरे संसारच करा होमच्या माय मावल्या वागिन्या. ते हे चिकाटीचा संसार आमच्या माय मावल्या गडी निवड भोळे. उगाच बघण्यात माझ्या कसे भोळे आहेत सांगतो तुम्हाला, विनोद सांगणार नाही मी. नंतर ऐका, माझ्यासारखा गरीब माणूस आहे आणि मोठ्याच्या घरला गेला, मोठा माणूस आहे त्याच्याकडे गेला आणि पाटील बोल की रे बोल, नकर बैल द्या की. आणि कशाला बैल रे? नकर हरभरा टाका म्हणा राव, जा घेऊन बैल जा जा. कोण म्हणलं हे? मोठ्या माणसाने गरीब माणसाला, जा 2 रोज लागलं तर 2 रोज बैल नेऊन पेर. मग म्हणते मालक बैलगाडी आहे का? हाय, बैलगाडी बी घेऊन जा. काय केलं त्यानं गरीबाला? बैलगाडी दिली आणि हा बाजू बैल दिले. कितीवर जाते ना अजून वापस येते का आलास? ते हरभरा नांगर धरणारा माणूस सांगोल्याला गेलाय मालक, तुमचा गडी काय करू राहिला? आज गडी बी घेऊन जा. काय काय दिलं त्यानं गड्यानं? स्वामीजी काय काय दिले? बैल दिले, गाडी दिली आणि नोकरीचा. किती भोळा माणूस आहे आमच्या मायमावल्या. बघा तुम्ही, सकाळच्या पारी चहा पिऊन नवरा बायको दोघ जण जवळ बसावं आणि पुढून माणूस यावं, ते पुढून माणूस आलेला हे बाई ओळखी त्या गड्याला ओळखू ना. पुढून येऊन आला कीच म्हणत्या ठेवकावं काय आलं व आलं, येऊ दे आलं व म्हणत्या, रोज पाया पडत्या. पण आज बायको अंगठ्यानं नवऱ्याच्या पिंडीला कच काय ग आलं व येऊ दे येऊ दे म्हणला का का तर 500चं तेल टाकलं, मोटरसायकल मागं आलं. कशी म्हणतील बाई? तुम्ही गाडी दिलं, बैल दिलं, पण बाई नाही. ही मागे येऊ दे येऊ दे नका व 500चं तेल टाकलाव आणि त्यानं तेल पुरं जाळून येतंय बाबा, मग काय करू? टायर पंक्चर झालंय म्हणा. अगं टायर पंक्चर झाले त्याला ओळखू येतंय ग. ई म्हणजे अजून कच्च. अगं काय म्हणू, अगं ताप लगेच 1 लिटर सुटलंय म्हणा. अगं त्यानं हातात धरलं की 1 लिटर ओळखू येतंय ग. मग घेर बिघडल्यात म्हणा, घेर. तुम्हाला जमलं काही गड्याला? जमलं का? का बघलो माझ्याकडे? जमलं तर जमलं म्हणा. तुम्हाला सांगू काय? सांगू का? मी केलो तसं केलो तर सांगतो, नसता सांगणार. करताव का? होय महाराज? हा, आता तुम्हाला जमणार, दुसरे तर सावध करू का?
होय भगवान पाटील, बरोबर आहे का? आता मी केलं तसं करा, तुम्हाला संसार कसा कळते बघा. आणि एवढं कळल्याशिवाय संसार जमणार. सांगतो ध्यान ठेवा. सकाळच्या परी चहा प्याचा घरी, नक्कर गावात चक्कर मारून यायची. आणि आल्या आल्या हे दोन हात घ्यायचे, दुरुस्तीला लावायचं आपल्या घरी. असं बसायचं. असं बसल्यावर आपली बायको काय म्हणेल? काय म्हणेल भगवान पाटील? तुम्ही सांगा इथे काय तुमची बायको नाही, सांगा. आर पट्टे हिला प्रॅक्टिस सांगायला म्हणजे केला का का तुम्ही? महाराज लगी येते, काय झालं हो? आता बाहेर गेलो गावामध्ये, कुणी काय म्हणलं का तुमच्या गावामध्ये? बोलायचंच नाही आपण. मग म्हणतात दोस्त तुला का हो? बोलायचंच नाही. काही पोट तर दुखणं गेले, बोलायचंच नाही. काही मळमळ करणार आहे का हो? बोलायचंच नाही. खाली मान घातली वरी करायचं नाही. बाई घडून डोळ्याला पाणी आणत्या, काय झालं सांगा किंवा घाम तरी ना गेला की पाठीला, घाम आल्यावर झटकी येऊन मरून वर सांगा काय तर मला. बाबास म्हणायचं काहीच म्हणून पुन्हा लई पडते, माझी शपथ. काय झालं मला सांगणार का? सांगावं. मग एवढं लई म्हणून रडल्यावर पातावायचं, काय सांगायचं तुला? मंगळवेढ्याच्या सावकाराचे 5000 रुपये घेतला, उद्या मंगळवेढ्याला आल्यावर तुला शर्टावर धरून उभा करतो म्हणा, मी कस करू की आता लक्षाच्या माईकडून आणून देतो म्हणते. लक्षाच्या माईजवळ राहीना, हिच्या जवळ राहणार. पण लक्षाच्या माईचं नाव कुणी करते? लक्षाची माईन हिनं मंगळवेढ्यात कॉलेजला शिकलेल्याच. मग इथूनच म्हणते, ए लक्षाची माय बोल की अक्का, मला 5000 पाहिजे ते. अरे तुझा नवरा लय जड आहे मा म्हणते. हिचं नाही, हिचे पैसे आहेत पण तिनं मोठे पण. मग हिनं मुगाच्या डाळीच्या डब्यात ठेवलेली 5000 वजन काढत्या, लक्षाच्या माईच्या घरी जाते, तिथून आणून त्या नवऱ्याला हे का हे घ्या आणि बघा बरं येळला त्या हिचे त्या.
गड्याने एकच ओळखायचे, लक्षाच्या माईच्या घरचे पैसे का आपल्या घरचे पैसे? कशाने ओळखीचा? एवढा ओळखू आला की संसारच ओळखू आला. कशाने ओळखा? ओळखू येते. तिने इकडे तिकडे गेली की पैसे घ्यायचा आणि पैशाचा वास घ्यायचा, असा वास घ्यायचा. मुगाच्या डाळीचा वास आला रे, आपल्या डब्यातून नेऊन तिने दिल्या ओळखायचं, पुन्हा रुपयाच परत द्यायचा नाही. त्याला म्हणावं संसार ओळखायची पद्धत. हे सुद्धा आपला संसार कळाला नाही. म्हणून माऊली म्हणजे आता मी काय करू, मला काहीच कळालं नाही, संसारही कळाला नाही, परमार्थही कळाला नाही आणि स्वहितही कळालं नाही. आता स्वहित कशाला म्हणा? सो म्हणजे.